तर नमस्कार मित्रांनो, आम्ही हा पूर्ण डोंगर बघितला, सकाळी पण बघितला आणि आत्ता पण बघितला. खास उपायकारक म्हणजे मुळ्यादासाठी आहे. कोमा, मुळ्यादाचे कोमा असू द्या किंवा कुठलाही रक्त वाहणार असू द्या, मुळ्यादामध्ये अनेक प्रकार असतात. तर प्रकार कुठलाही असो, ही वनस्पती अशी आहे की ही वनस्पती कुठेही सापडत नाही आणि ही वनस्पती पाहायसाठी आम्ही इथं आज या डोंगरामध्ये पूर्ण दिवस घातलेला आहे. तर हे जो दोन समोर दिसत आहेत, या मित्रांनी आम्हाला ते दिलेलं आहेत. आणि समोर बघा, हा जो डोंगर दिसतोय, या डोंगरामध्ये आम्ही पूर्णपणे बघितलं, परंतु आम्हाला न सापडल्यामुळे हे दोन जे मित्र दिसत आहेत यांनी आम्हाला ते दिलेलं आहेत आणि त्यांचेही खूप खूप मनापासून आभार मानतो मी. आणि कुठलाही त्रास असू द्या मुळ्यादाचा, 100% 101% क्लिअर होणार मित्रांनो. आणि तुम्हाला मी लगेच टेस्ट करून दाखवतो. द्या मिस्त्री. हे बघा, या असं असतं मित्र, त्याला काहीच नाही, करा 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 खाऊन घ्यायचं अगदी. हे बघा, पण त्याचा खाण्याचा नियम म्हणजे असा आहे की सकाळी उठल्याबरोबर खायचा, आंघोळ केल्या केल्या, दात घासल्या घासल्या लगेच चहा पाणी सगळं बंद. आणि जर कधी चिकन, मटन, मच्छी जर खात असेल तर 15 दिवस कमीत कमी बंद करायचे आहे. त्याला असं डायरेक्ट खायचं, घाबरायचं नाही, करा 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 खाऊन घ्यायचं त्याला. मुळ्यात मायला त्याच्या पुन्हा चुटकीत गायबच. हा, असं करा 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 खाऊनच घ्यायचं त्याला, घाबरायचं नाही अजिबात. आंबूस लागतं आंबूस, पण असं करा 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 खायचं ना मित्रा हो. त्या मायला त्याच्या मुळे त्याच्या ना उदूक गायबच. करा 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 सकाळी दात घासायचं आणि लगेच खाऊन घ्यायचं मित्र हो. कोमाचा असू द्या, रक्तप्रवाहिताचा असू द्या, कोणचाही मुळ्यात असू द्या, त्याच्या आईला त्याचे करा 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 त्याचा नाईनाटच उजूक जाळच व्हायला पाहिजे त्याचा करा करा. त्याच्यावर एक घंटा फक्त दक्षता घ्यायची, जेवण नाही करायचं फक्त. त्याच्या आईला मुळ्यात मुळ्यात कारकन गायबच. माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आणि किती जणांना ही वनस्पती सापडली, ही वनस्पती फक्त किती जणांना सापडली आणि किती जणांपर्यंत आहे आणि ही कोणाकडे आहे? याला शिंदूड माकड म्हणतात. याला आम्ही बघण्यासाठी दिवस घातलाय मित्रांनो. पण याला असं करा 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 चावा ना, सकाळी दात घासून उठल्याबरोबर करा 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 चावूनच टाकायचं, चावून टाकायचं आणि त्याच्यावर घंटा 2 घंटे जेवायचंच नाही. बघून घ्या ही वनस्पती परत.
करा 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 करा, खाऊन लगेच त्या मुळ्याचा जाळच. तुम्हाला सांगतो मी बरं, कुठलीही वनस्पती खायची गरज नाही मित्रांनो. कोणाकडे बाबाकडे जायचं नाही, कोणा भक्ताकडे बी जायचं नाही, फक्त मुळ्याला तेवढं खा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, काही जर अडचण जर वाटली ना तुम्हाला, मला कमेंट करा, मी निश्चित तुम्हाला ते करीन. आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर निश्चितच सांगा आणि कुठून बघताय तुम्ही व्हिडिओ हे पण मला नक्की सांगा मित्रांनो. आणि हे समोर जे डोंगर आहेत ना, या डोंगरामध्ये ह्या दोन मित्रांना सापडलेला आहेत आणि या मित्रांची पण थोडी मुलाखत घ्या. हे दोन जवान आहेत ना, या मित्रांनी यांचे खूप मनापासून आभार आहेत या दोन मित्रांचे. हा एक इकडं मित्र बसलेला आहे आणि हा एक मित्र आहेत. अरे वर बघा ना, लाजू नका ना व्हिडिओमध्ये.
राहू द्या ना व्हिडिओ.
हे दोन मित्र आहेत, यांनी आम्हाला हे वनस्पती दिलेली आहेत. पण मुळ्यादाचं कामच कसं आहे असू द्या. माझ्याकडं.